नमस्कार विद्यार्थी मित्रांनो सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण द्वितीय घटक चाचणी येता नववी विषय इंग्रजी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका एकोणवीस गुणांसाठी आहे वेळ एक, एक तास आहे क्वेश्चन नंबर वन ए डू ॲज डायरेक्टेड दिलेल्या सूचनेनुसार ग्रामरचे प्रश्न सोडवायचे आहेत पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे वन कंप्लीट द वर्ड्स बाय यूजिंग करेक्ट लेटर्स यंग वाय ओ यू एन जी इमॅजिन आय एम ए जी आय एन ई टू पुट द फॉलोईंग वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर ए बी सी डीच्या क्रमाने शब्द लिहायचे आहेत आन्सर ॲबिलिटी कॉन्वर्स ग्रोथ वुडन थ्री मेक टू वर्ड्स मिनिमम थ्री लेटर्स इच युझिंग द लेटर्स इन द गिवन वर्ड्स बुक बाइंडर आन्सर बुक बायंडर बाईंड काइंड बीन फोर राईट रिलेटेड वर्ड्स ॲज शोन इन द एक्झाम्पल मदर मदरचा रिलेटेड वर्ड्स काइंड लवली इमोशनल फाईव्ह कंप्लीट द वर्ड चेन ऑफ नाउन्स ग्रास सॉल्ट टेबल एग्ज सिक्स पंक्च्युएट द फॉलोइंग सेंटेन्स विरामचिनने योग्य देऊन वाक्य पूर्ण करायचं आहे क्वेश्चन नंबर टू रीड द पॅसेज केअरफुली अँड कॅरी आउट द ॲक्टिव्हिटीज टेन मार्क्स दिलेला उतारा जो आहे त्याचं वाचन करून पाच यावर ॲक्टिव्हिटीचे प्रश्न विचारलेले आहेत ते सोडवायचे आहेत दहा गुणांसाठी त्यातील पहिली ॲक्टिव्हिटी स्टेट वेदर द फॉलोइंग स्टेटमेंट आर ट्रू ऑर फॉल्स चुकीबरोबर सेंटेन्स ओळखायचे आहेत यामध्ये चार सेंटेन्स दिलेले आहेत त्याचं वाचन करून उत्तर लिहायचं आहे उत्तरे इथे लिहून दिलेले आहेत ॲक्टिव्हिटी टू अरेंज द फॉलोईंग सेंटेन्स ॲज पर देअर सिक्वेन्स टू मार्क्स ती दिलेली जी चार वाक्य आहे ती क्रमाने लावायची आहेत तीन नंबरचं वाक्य पहिल्यांदा जे पहिलं वाक्य आहे ते दोन नंबरला दुसरं वाक्य आहे ते तीन नंबरला आणि शेवटचं वाक्य चार नंबरलाच लिहायचं आहे ॲक्टिव्हिटी थ्री मॅच द अँटोनाईम्स अपोजिट वर्ड्सच्या जोड्या लावायच्या आहेत दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे जोड्यांची उत्तरे लिहून दिलेली आहेत ए ग्रुप अनस्पोकन आन्सर सी स्पोकन टू टिनी डी ह्यूज थ्री वॉईज आन्सर बी स्टुपिड फोर स्पिरिच्युअल आन्सर ए सेक्युलर ॲक्टिव्हिटी फोर डू ॲज डायरेक्टेड वन वन्स द वर्ड हॅज लेफ्ट युअर लिप्स यू विल नॉट बी एबल टू गेट इट बैक रीराइट सेंटेस एंड अंडरलाइन द इन्फिनेटिव आंसर अंडरलाइन करून दिल है सेट आई डोट नो वॉट दे वॉन्ट फाइंड आउट द क्लॉज वॉट दे वॉन्ट एक्टिविटी फाइव वाय शूड वी थिंक बिफोर वी स्पीक बोलण्याच्या अगोदर का विचार केला पाहिजे स्वतःचं मत लिहायचं आहे दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर थ्री रीड द फॉलोईंग एक्स्ट्रॅक्ट अँड डू द ॲक्टिव्हिटीज मॅच द फॉलोईंग ए ग्रुप बी ग्रुपच्या जोड्या लावायच्या आहेत उत्तरे लिहून दिलेली आहेत एकचं सी उत्तर आहे दोनचं डी तीनचं बी चारचं ए येथे डी ऑप्शन चुकलेलं आहे डी खाली लिहून दिलेलं आहे इन यू आय सी द टाइम दॅट हॅज गॉन बाय लिहून दिलेला आहे तिथे ॲक्टिव्हिटी टू पिक आउट फ्रॉम द स्टँझा फोर एक्सप्रेशन वेअर द पोएट प्लेट्स विथ द बटरफ्लाय टू गो अवे या प्रश्नाचा आन्सर लिहून दिलेला आहे ॲक्टिव्हिटी थ्री राईट रायमिंग वर्ड्स फ्रॉम द पोयम एनी टू फाईट साइट आर्ट हार्ट डिपार्ट आर्ट अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे धन्यवाद